अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. भक्त हो, खूप दिवस झाले आपले व्हिडिओ येत नव्हते, त्याचं कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. आणि जर तुम्ही कोणी प्रथमच हा व्हिडिओ पाहत असाल तर नक्की हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे स्वामी महाराजांची सेवा, भक्ती किंवा मग स्वामी सेवेत आल्याने आपल्याला काय मिळतं किंवा मग आपल्यावरची विघ्न दूर होतात का, असे खूप जणांना प्रश्न असतात. आणि मलासुद्धा या प्रश्नाचं उत्तर महाराजांनी माझ्या या दुःखी काळामध्ये दिलेलं आहे. कारण माझ्यावरती खूप मोठं संकट आलं होतं, पण फक्त ते माझ्या महाराजांच्या कृपेनेच दूर झालेलं आहे. तर मी सध्या आजारी होते, अजून थोडीशी आहे, पण आता भीतीचं काहीच कारण नाही आहे. तर काय झालं होतं, जेव्हा मला बरं नव्हतं आणि डॉक्टरांनी काही गोष्टी क्लिअर केल्या, त्यावेळी खरंच माझ्या पायाखालची जमीन अगदी हादरली होती किंवा मग मला एवढं तेव्हा टेन्शन आलं. तर त्यावेळी फक्त आणि फक्त मी स्वामी महाराजांना सांगितलं की महाराज, मला फक्त तुमची सेवा करायची आहे आणि आता माझ्यावर जे विघ्न आलेलं आहे हे तुम्हालाच दूर करायचं आहे, मग यामधून तुम्ही मार्ग काढा. तर खरंच आपल्या महाराजांनी मार्ग काढला आणि मला कुठलेही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. कारण बघा, आपण जेव्हा दुःखी असतो त्यावेळी आपल्याला आपलं तेच दुःख सतत डोक्यात येत असतं. आणि मग महाराजांनी मला काल खूप सुंदर असा अनुभव दिला. माझ्या काल काही सेवा राहिल्या होत्या, मी माझ्या या दुःखी काळामध्ये कुठल्या सेवा केल्या हे सुद्धा तुम्हाला मी शेअर करणार आहे. तर सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि माझ्या नेहमी व्हिडिओ पाहणाऱ्या आपल्या स्वामी परिवारातील ताईंच्या खूप कमेंट्स होत्या, त्यामध्येच विजया ताई, त्याचबरोबर खूप सगळ्या अशा ताई आहेत माझ्या, काहींचे नाव लक्षात नाही येत आत्ता, पण मी खरंच तुमच्या त्या कमेंट्स वाचून खूप छान वाटलं की खूप जण असे आहेत की जे आतुरतेने व्हिडिओची वाट पाहत असतात. आणि ताई तुम्ही तब्येतीची काळजी घ्या. मी न नंतर कम्युनिटी पोस्ट टाकली, आधी मी टाकली नव्हती, कारण असं वाटलं की चला आपल्या आपण आजारी पडलोय, आपण टेन्शनमध्ये आहोत आणि मग आपण आपल्या परिवारातील इतर भक्तांना ही गोष्ट सांगून त्यांना दुःखी करणं किंवा त्यांना पण एक काळजी वाटणं साहजिकच आहे. त्यामुळे मी खरंच जेव्हा मला खूप छान वाटू लागलं किंवा डॉक्टरांनीसुद्धा सांगितलं की कुठलंही काही भीतीचं कारण नाही आहे, त्यानंतरच मी कम्युनिटी पोस्ट टाकली होती. तर प्रत्येकाने व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पाहत असताना स्वामी आई आम्हा लेकरावर कृपा करा, खरंच अशी एक कमेंट्स करा, कारण आपली ही स्वामी आईच आपल्यावर कृपा करणार आहे.
तुम्ही कितीही संकटात असू द्या, त्यावेळी तुम्ही एक गोष्ट आठवायची की हा माझा देह देवाने दिलेला आहे, हे शरीर देवाचं आहे, आत्मा देवाचा आहे, सगळी हालचालसुद्धा तो परमेश्वर करून घेतो आहे. माझ्या आयुष्यामध्ये माझे गुरु गुरुदत्त स्वामी महाराज आहेत. तर हो, मी नेहमी सांगत असते, महाराज जशी आज्ञा करतील तशीच मी इथे माहिती शेअर करत असते. त्याचबरोबर घरातील इतर व्यक्तींना माहीत नाही आहे मी स्वामी महाराजांच्या आज्ञेवरून असे व्हिडिओ शेअर करते, ज्या सेवेंमुळे तुम्हाला खूप सुंदर अनुभव येत आहेत आणि मला देखील अनुभव येत आहेत. तर याच अनुभवामधून आपल्याला स्वामींची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. आपल्या आयुष्यातील दुःख सगळं दूर झालं पाहिजे. काही भोग असतात ते भोगून आपल्याला संपवायचे आहेत. आणि यामध्येच उन्हाळ्यात पाहुणे वगैरे येणं जाणं चालू होतं. आता शाळा सुरू होणार होत्या, त्याआधीसुद्धा बहीण आली होती, त्यामुळे सुद्धा मला त्यावेळेस कंटिन्यू व्हिडिओ करणं शक्य झालं नाही. आणि ती गेल्यानंतर मी व्हिडिओ कंटिन्यू करणार, ज्या दिवशी ती जाणार होती त्याच दिवशी अचानक मला थोडंसं आपण जो घसा म्हणतो आपला, म्हणजे गळ्याचा भाग, तर बाहेरच्या बाजूने जे काही आपल्या टॉन्सिल्स असतात त्या दोन्ही टॉन्सिल्सच्या मध्ये बघा आपली जिभेच्या खालची एक छोटी जीभ असते ना, तर खालून गळ्याच्या बाजूला थोडीशी सूज आली होती. मला असा हात लागला सकाळी ब्रश वगैरे केल्यानंतर आणि त्यानंतर मग तिथे मला थोडंसं जड जड वाटू लागलं. तर मग मी पूजा वगैरे केली, बहीण पण गेली आणि नंतर मग मी म्हणजे डॉक्टरांकडे गेले. तर डॉक्टरांनी पाहिलं तर त्या क्षणी त्यांनी सांगितलं की इथे थोडीशी सूज आहे, बारीक गाठ पण आहे. आता ही गाठ कशाची आहे, तीन दिवसांच्या गोळ्या देतो, तीन दिवसांमध्ये नाही व्यवस्थित झालं तर मग आपल्याला सोनोग्राफी करावी लागेल आणि काही टेस्ट. तर मग मला हे सांगितल्यानंतर खूप भीती वाटली. त्या दिवशी अक्षरशः मला थंडी तापसुद्धा आला. तर आपण काही दुःख आपलं आजारी पडलो तर त्या त्या स्पेशालिस्ट डॉक्टरांकडे जायला पाहिजे. खरंच हे मला यावेळी खरंच पटलं. तर मी जे काही आमचे फॅमिली डॉक्टर असतात ते पण खूप हुशार आहेत, एम डी डॉक्टर आहेत आणि फक्त त्यांनी एक सांगितलं की कुठली भीती नसावी म्हणून आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पण नंतर मला दोन दिवस भयंकर त्रास झाला. जे काही मला सूज आलेली होती टॉन्सिलच्या मध्यभागी गळ्याला बाहेरून आली होती, तर मला त्यामुळे सतत थंडी ताप येऊ लागला. गोळी घेतली तेवढ्यापुरतंच ते राहून जायचं. मग मी बहिणीला फोन केला, बहिणीचे मिस्टर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरच आहेत आणि मग त्यांच्या सल्ल्याने ते बोलले की आपण जे कान नाक घसा तज्ज्ञ डॉक्टर असतात त्यांना आपण दाखवून घेऊ. तर मग मी बहिणीकडे गेले. तिथे गेल्यानंतर मग त्या डॉक्टरांना दाखवे दाखवलं तर मग त्यांनी सांगितलं की जे काही तुम्हाला आतमधून आपल्याला बऱ्याचदा तोंड येतं किंवा धाड वगैरे दुखत असती, मला असा काही त्रास नव्हता, फक्त माझं त्या पिरियडमध्ये तोंड आलं होतं आणि मी बहीण आली होती त्यासाठी तिला आईस्क्रीम वगैरे आणली होती, ते थंड खाण्यात आलं आणि त्यामुळेच थोडंसं इन्फेक्शन झालं होतं.
तरी देखील आधीच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं, त्यामुळे माझ्या डोक्यातले विचार थांबता थांबत नव्हते. सतत थंडी ताप का येतो आहे हेच विचार राहायचे. मग त्यांनी सांगितलं की आपण हा कोर्स पूर्ण करू, नंतर पाहू. तर तो कोर्स शनिवारपर्यंत होता. मला आता आज आहे सोमवार आणि उद्या आहे मंगळवार. उद्याच्या मंगळवारी पंधरा दिवस होतील मला हा त्रास सुरू झाला होता. त्या दिवशी मंगळवारच होता. आणि मग मी आई भगवतीला, आपल्या कुलस्वामी तुळजाभवानीला प्रार्थना केली की अगं माते, माझ्याकडून काही चुकत असेल तर क्षमा कर, पण असलं कुठलंही दुखणं मला आत्ताच या वयात उद्भवू देऊ नको. कारण कसं असतं ना की मन आपलं एवढं काही चिंतित असतं, वैरी न चिंती ते मन चिंती, ही एक म्हण आहे, सगळ्यांनाच माहीत असेल. आपल्या मनात बघा वेगवेगळं काहीतरी येत असतं. तर मलासुद्धा त्यावेळी खूप भीती वाटली, पण माझा विश्वास खूप ठाम होता. आणि मी महाराजांना सांगितलं, बघा तुम्हाला माझ्याकडून सेवा करून घ्यायची आहे तर मला कुठलंच काही दुखणं उद्भवू देऊ नका. खरंच खूप काही प्रार्थना केली त्यावेळी, नको ते विचार मनात येत होते. आणि मग मला आत्तापर्यंत म्हणजे एक पंधरा दिवस आता उद्या होतील, तर कालपर्यंत गोळ्या होत्या, काल बंद केल्या. नंतर मग रात्री मी सहज माझी सेवा चालू होती, महाराजांना म्हटलं की तुम्ही माझ्याकडून खूप सुंदर सेवा करून घेत आहेत, आपण छान व्हिडिओ शेअर करतो. तर बघा, आपण आपल्या मुलांसाठी, आपल्या संसारासाठी आधी आपण चांगलं असणं खरंच महत्त्वाचं आहे. आणि मी महाराजांना फक्त तीन वचन असे दिले की महाराज, यापुढे मी तुम्हाला कधी काही मागणार नाही, फक्त माझ्या दोन्ही मुलांना, नवऱ्याला, माझ्या या हाडामासाला बळ द्या, सुखाचं ठेवा, म्हातारं करा, तुम्ही सदैव सोबत राहा आणि कशाचीही कमी पडू देऊ नका. मी तुमच्याकडे एकच मागणं मागते की तुम्ही माझ्यासोबत राहा प्रत्येक क्षणी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. आणि सगळ्यात मोठं काम म्हणजे माझ्याकडून तुमची सेवा करून घ्या. दुसरं म्हणजे एक पत्नीचं धर्म मला निभावू द्या आणि एक आईचं सुद्धा कर्तव्य पार पाडू द्या. म्हणजेच बघा, आपल्या परिवारामध्ये एक स्त्री ही खूप महत्त्वाची असते. यावेळी खरंच मला या गोष्टीची जाणीव झाली. माझ्या मिस्टरांनासुद्धा खूप टेन्शन आलं होतं, पण आमच्या दोघांचासुद्धा ठाम विश्वास होता थोरले गुरु गुरुदत्त महाराजांवर आणि माझ्या स्वामी आईवरती. तर मग रात्री मला जप करत असताना मी बोलले, महाराज आपल्या खूप दिवस झाले व्हिडिओ शेअर केलेले नाहीत, आता मला बरं वाटतंय आणि कुठलं भीतीचं कारण देखील नाही आहे. माझ्या मनात एक शंकेची पाल नेहमी चुकचुकायची, तर असं काही होऊ देऊ नका, कसली शंका मनात येऊ देऊ नका, तर तुम्ही मला काहीतरी साक्षात्कार द्या. मी नेहमी जे म्हणत असते तशीच प्रार्थना केली आणि मी जप करू लागले महाराजांचा. अकरावी माळ जपत असताना भक्त हो, अक्षरशः माझ्या अंगामधून एवढा काटा आला की मी ज्या जमिनीवर बसले होते तिथून मी अगदी पाच बोटं वरती उचललेली आहे की काय असं मला तो एक भास होऊ लागला. कानातून मुंग्या, पूर्ण शरीर थरथरून गेलं होतं. अगदी माझ्या ज असं अवतीभोवती एक वेगळंच असं विश्व होतं. हा अनुभव आला आणि मग मी म्हटलं, माऊली, जी मनात शंका नेहमी यायची पण माझा तुमच्यावर ठाम विश्वास होता, त्यामुळे यापुढे कुठलीही मनात शंका आणणार नाही. आणि आपल्याला नेहमीच थोडेफार आपले दुखणे भाणे चालूच असतात, ते ठीक आहे, पण बरा बघा प्रत्येकाला असंच वाटत असतं की कुठलंही मोठं माझ्या घरात आजारपण दुखणं येऊ नये. तर माझ्या जे काही आपले व्हिडिओ पाहतात या सगळ्या स्वामी भक्त ताईंच्यासुद्धा घरामध्ये महाराज कुठलंही दुखणं आजारपण कधीही येऊ देऊ नका. ज्या स्वामी सेवा करतात ताई, त्या सगळ्या ताईंना सुखी समाधानी अखंड सौभाग्यवती ठेवा, सगळ्यांच्या मुलांना खूप आयुष्य द्या. तर हेच मागणं मागितलं, खूप मस्त प्रार्थना केली आणि त्यानंतर खरंच मी खूप फ्रेश झाले. एवढी म्हणजे ना की जे मी पंधरा दिवसाच्या आधी माझं रुटीन असायचं, सकाळी उठल्यानंतर या पंधरा दिवसात मी दारात रांगोळी काढली नाही किंवा नित्यनियमाने माझ्याकडून स्वामींची पूजासुद्धा झाली नाही, म्हणजे देवपूजा. पण मी ज्या दिवशी मंगळवारी, उद्या पंधरा दिवस होतील, मला बरं वाटत नव्हतं, त्या दिवशी मी एक संकल्प केला की बघा आपण जेव्हा आजारी पडतो त्यावेळी आपल्याला मानसिकता बरी नसते, तर मग मी एक ठरवलं की तीन अध्याय आपल्याला स्वामी चरित्र सारामृतमधील दररोज वाचायचे असतात. सगळ्यांना माहीत आहे ही नित्यसेवा आहे, पण बऱ्याचदा आपण काही कारणास्तव राहून जातं. आपण बोलतो आज नाही आता उद्या करण. मी महाराजांना एक शब्द दिला, महाराज यापुढे मी असं कधीच होऊ देणार नाही, हे तीन अध्याय माझ्याकडून दररोज तुम्ही वाचून घ्यायचे, अकरा माळ जप करून घ्यायचा. त्याचबरोबर दत्त महाराजांचा सुद्धा मी आता अकरा माळ जप करते. कधी काही कारणास्तव माझ्या माऊलींचा मी तीन माळ देखील जप करणार आहे, असा महाराजांना मी शब्द दिलेला आहे. तर यामधून मला तारण्यासाठी बघा, मला आपोआप महाराजांनी त्याच दिवशी बुद्धी दिली आणि मी मंगळवारी खूप म्हणजे जास्त आजारी होते, दुपारनंतर झाले, नंतर मग गोळ्या वगैरे घेऊनसुद्धा मला बुधवारीसुद्धा बरं वाटत नव्हतं, जास्तच मला त्रास होऊ लागला. आणि मग मी गुरुवारी महाराजांना विनंती केली आणि संकल्पयुक्त श्री गुरुचरित्र तेरावा अध्याय, हा अध्याय आहे असाध्य रोग बिकट समस्या दूर करणारा, मी हा अध्याय संकल्पयुक्त करू लागले. त्यानंतर त्यानंतर चौदावा अध्याय आहे सकल मनोकामना पूर्ण करणारा. या हा अध्याय वाचन करत असताना मी धन दौलत पैसा अजिबात मागितलं नाही, फक्त महाराजांना सांगितलं जे माझ्याकडून कार्य करून घेत आहात, जे काही मी व्हिडिओ शेअर करते ते करण्यासाठी ताकद द्या आणि तुम्ही चांगले चांगले मला संदेश द्या, त्यामधूनच आपण जी काही सेवा सांगू इतर भक्तांनासुद्धा त्या सेवा केल्याने त्याचं फळ मिळू द्या आणि हाडामासाला बळ द्या, अखंड सौभाग्यवती ठेवा, मुलांना माझ्या खूप आयुष्य द्या. आणि जे स्वामींची सेवा करतात अशा भक्तांवर कधीही कुठलंही अचानक विघ्न आणू नका, त्यांना त्यांचे भोग भोगण्यासाठी तुम्हीच मदत करा, भोग भोगून घ्या पण कुठलंही दुःख देऊ नका. भक्त हो अशी प्रामाणिक स्वतःबद्दल आपण नेहमी प्रार्थना करतो, स्वतःसाठी मागतो, पण मी महाराजांना हेच बोलले की यापुढे माझ्याकडून काही समाजाची सुद्धा सेवा करून घ्या. दुःखितांचं दुःख दूर करण्यासाठी मला चांगली बुद्धी द्या, जेणेकरून मी त्यांना चांगल्या चांगल्या सेवा सांगू शकेल. आणि तुम्हाला एक सांगते, ही सेवा मी गुरुवारपासून चाळीस दिवसांची सेवा सुरू केलेली आहे. आता येईन ह्या गुरुवारी मला हे पंधरा दिवस होतील या सेवेला. तर ही सेवा कशी करायची, ही सेवा करताना थोडेसे काही नियम आहेत, तुम्हाला डिटेल व्हिडिओ मी नंतर पुन्हा शेअर करेल. पण या सेवेमुळेच माझं जे काही म्हणजे आजारी होते, तर बघा आपल्याला खूप मोठं जर काही दुखणं आलं ना तर दवाखान्यात गेलो तर एक पाच दहा हजारसुद्धा पुरत नाहीत. हे टेस्ट करा, ते करा. माझ्यावर अशी वेळ आली नाही. माझ्या माऊलींनी माझं जे हे दुखणं होतं ना, तुम्हाला खरं सांगते, एक सातशे ते आठशे रुपयामध्येच झालं. म्हणजे पैशाचा विषय इथे नाही आहे, पण बऱ्याचदा आपण आजारी पडलो खूप पैसा खर्च करतो, पण त्यामध्ये आपली मानसिकता खरंच खूप ढासळते. त्याचबरोबर तर या सगळ्या माझ्या दुःखातून मला माझ्या माऊलींनी बाहेर काढलेलं आहे. तर तुम्हाला सांगताना थोडंसं मला भरून आल्यासारखं झालं होतं. माझ्या एवढ्या दुखण्यामध्ये मी एक दिवशीसुद्धा रडले नाही, फक्त एकदा रडले होते. मला खूप असं भरून आलं तेव्हा मी फक्त महाराजांना जवळ घेतलं होतं आणि खरंच खूप मनमोकळं केलं. त्याचबरोबर मी या माझ्या दुखण्यामध्ये आई कुलदेवीची सुद्धा खूप मनापासून सेवा केली आणि आई कुलदेवीला नवस बोलले, तिला साकडं घातलं. तुम्ही म्हणाल की काही असे असतात तज्ज्ञ की बोलतात की देवाला साकडं नवस घातल्याने जर आपलं सगळंच पूर्ण झालं असतं तर मग दवाखान्याची काय गरज, डॉक्टरची काय गरज किंवा इतर काही कामं करण्याची काय गरज, असं नसतं भक्त हो. पण मला कोणाचं मन दुखवायचं नाही असं म्हणून, पण एक सांगते, असे काही लोक असतात म्हणून बोलते. तर आपण तुम्ही कितीही आपलं सायन्स पुढे गेलेलं असेल तरीसुद्धा दैवी शक्ती सगळ्यात महत्त्वाची आहे. देव पाठीशी असेल ना तर सगळं काही अशक्य गोष्टी शक्य होतात. गुरुसोबत असतानासुद्धा आपल्याला जे पाहिजे आहे ते आपले गुरु देत असतात, पण चांगलंच बरं का. तर तुम्ही सगळ्यांनी खूप कमेंट्स केल्या म्हणून मी ही गोष्ट शेअर केली आणि मी ही करणार होते, कारण यामधूनच तुम्हाला आज एक नवीन संदेश मिळणार आहे. तो असा आहे की आता हे झालं माझं जे काही थोडंफार म्हणजे इश्यूज होते माझे तब्येतीबद्दलचे ते, पण महत्त्वाचं म्हणजे स्वामी सेवा केल्याने काय मिळतं. तर तुम्हाला एक सांगते, भोग आपल्या सगळ्यांना भोगावे लागतात, पण आपल्या जर प्रारब्धामध्ये काही अशा गोष्टी असतात ज्या खूप दुःख देणाऱ्या असतात, पण त्या गोष्टीमधून सुद्धा तुम्हाला जास्त दुःख मिळत नाही, दुःखाची तीव्रता कमी होते. हे फक्त आणि फक्त आपल्या स्वामी माऊलींमुळे होतं. भक्त हो, या गोष्टीवर विश्वास ठेवा. माझे गुरुदत्त महाराजांनीच मला स्वामींचरणी लीन केलं आणि खरंच मला या गोष्टीचा खूप आनंद होतो की मला माझी स्वामी आई आज क्षणोक्षणी साथ देते, माझ्यासोबत आहे. हा अनुभव मला येतो, यापेक्षा अजून काय पाहिजे. आणि यापुढे तर मी हेच मागते की धन दौलत पैसा पाणी यासाठी खरंच सेवा करायची नाही. देवाला हेच मागायचं की देवा तुम्ही सतत माझ्यासोबत राहा.
प्रत्येक माझ्या कामात तुम्ही माझ्यासोबत राहा, बघा तुम्हाला यश नक्की येईल. या पंधरा दिवसामध्ये साक्षात स्वामींनी माझ्याकडून खूप सुंदर आणि वेगवेगळ्या सेवा करून घेतलेल्या आहेत. या सेवा जर तुम्हाला मी सांगितल्या तर तुम्ही थक्क व्हाल आणि जर तुम्ही एक दिवशी जरी या सेवा या पद्धतीने केल्या तर साक्षात तुम्हाला हा अनुभव येईल की स्वामी तुमच्यासमोर बसलेले आहेत आणि तुमच्याशी काहीतरी बोलत आहेत. हा अनुभव तुम्हाला येणार, त्यासाठी मी हे पुढे तुम्हाला सांगणारच आहे. तुम्हाला एक सांगते, स्वामींची नित्यसेवा तुम्ही नियमित करा. स्वामी चरित्र जे आपली पोथी आहे या पोथीतील क्रमशः तीन अध्याय तुम्हाला दररोज वाचायचे आहे. त्याचबरोबर काही ताईंचे मध्ये प्रश्न होते की ताई मासिक धर्म आल्यावरती पुन्हा नव्याने सुरू करायचं का, तर नाही. हे बघा, मी आता वाचन करत असताना मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे, मी हा मोर पीस जिथे आपलं बंद होत म्हणजे नवीन सुरुवात होणार. आज आता मला अध्याय तेरावा म्हणजे आज पाचवा दिवस आहे, मी गुरुवारपासून सुरुवात केली होती, तर आता माझा पाचवा दिवस आहे. आज मला आता हे तीन अध्याय तेरा चौदा पंधरा वाचन करायचे आहेत. मग मी हे मोरपीस पुढे ठेवते आणि जर मग मध्येच अचानक मासिक धर्म आला तर आपलं जिथे चाललेलं आहे ना त्याच पुढे आपल्याला पाचव्या दिवसापासून वाचन करायचं आहे. हे माझ्या नवीन ताईंना समजत नाही म्हणून मी सांगितलेलं आहे. कृपया मला मुद्दामून व्हिडिओ काही मोठा वगैरे करायचा नाही आहे. त्याचबरोबर अकरा माळ जप एका बैठकीत करा. तीन अध्याय वाचले, अकरा माळीसाठी वेळ नाही आहे, तुमचं काही काम आहे, तुम्ही ही अकरा माळ नंतरच्या वेळी करा, पण एक माळ आत्ता दोन माळ नंतर असं काही गॅपनी करू नका. एका बैठकीत अकरा माळ तुम्ही जप नक्की करा. त्याचबरोबर तुम्हा सर्वांना आज एक नवीन सेवा सांगते, ती म्हणजे दररोज देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला आपल्या कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. देवीच्या चरणांवर तुम्हाला हळदी कुंकू वाहायचं आहे आणि आई कुलदेवीला तुमची माहूरची देवी असेल किंवा कोल्हापूरची असेल किंवा अजून कोणती वेगळी देवी असेल कुलदेवी, पण आपल्या सगळ्या महाराष्ट्राची कुलदेवी आहे तुळजाभवानी. तर ज जे काही तुमच्या घरामध्ये देवीचा टाक, फोटो, मूर्ती असेल तिथे तुम्हाला हळदी कुंकू वाहायचा आहे आणि देवीसमोर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हा मंत्र म्हणूनच हळदी कुंकू वाहा. यामुळे प्रत्येक महिलेला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. त्यानंतर पाच वेळा श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः असं म्हणायचं आहे आणि त्यानंतर श्री गुरुभ्यो नमः, श्री गुरुभ्यो नमः. त्यानंतर मग दत्त महाराजांचं स्वामींचं नामस्मरण करा. आता गुरुभ्यो नमः का, तर आपल्या गुरूंचा सुद्धा जय जयकार करा, कुलदेवीचा जय जयकार करा, इतर ज्या देवाची तुम्ही भक्ती करता त्यांचंसुद्धा एकदा नामस्मरण करा.
बास बकी तुम्हाला जास्त काही होत नाही आहे ना, सकाळी खूप गडबड आहे तरी हे दोन चार गोष्टी एक दोन तीन मिनटात तुमच्या होऊन जातात, ते करा. त्यानंतर मी माझ्या या खूप दुःखी काळामध्ये एक गोष्ट केली, ती म्हणजे मी अकरा वेळा तारक मंत्राचं अनुष्ठान मंगळवारी ज्या दिवशी बरं नव्हतं त्याच दिवशी लावलं होतं. बोलले होते की मी अकरा दिवस हे नियमाने करेन, अकरा दिवस अकरा वेळा. तर माझं हे झालेलं आहे, पण आता मी हे कंटिन्यू चालूच ठेवणार आहे. महाराजांना सांगितलेलं आहे की असंही माझ्याकडे सकाळी काही गडबड असते, थोडासा मला अकरा ते बारा या वेळेसुद्धा वेळ असतो, या वेळेत करेल किंवा मग दुपारनंतर मी ही सेवा करणार, कारण या सेवेने मला खूप सुंदर असा अनुभव आलेला आहे. खरंच अकरा वेळा तारक मंत्र तुम्ही संकल्पयुक्त करून बघा अकरा दिवसांचं. त्यानंतर तुम्ही ही सेवा अशीच तुमच्या सेवेमध्ये ठेवा, एखाद दिवशी जरी नाही झाली तरी ठीक आहे, पण या सेवेला तुम्हाला एक सात आठ मिनिटे लागतात किंवा दहा मिनिटे लागू शकतात, दहा मिनिटात होणारी सेवा, पण तुम्हाला कुठलंही आजारपण मागे लागणार नाही. किंवा बघा फक्त इच्छाच पूर्ण होण्यासाठी तुम्ही सेवा करू नका, तर स्वतःचं शरीर जर चांगलं असेल तरच तुम्ही सेवा करू शकता. हा अनुभव मी घेतलेला आहे. खरंच जेव्हा वेळ येते तेव्हा माणूस त्या वेळेतून शिकत असतो, म्हणून तुमच्यावर कुठलीही वेळ येऊ नये म्हणून माझं हे सांगण्याचं काम आहे. तर भक्त हो, या सेवा मी मनापासून केल्या, एक दिवसही या सेवा चुकवल्या नाहीत. आणि आपण जेव्हा चांगले असतो तेव्हा खूपदा आपल्याकडून सेवा राहून जातात, पण जेव्हा दुःख येतं ना त्यावेळी मी न चुकता न घाबरता किंवा त्याच दुःखाला कुरवाळत बसण्यापेक्षा मी फक्त आणि फक्त महाराजांसमोर बसून राहायचे. आणि मग मी माझं बरं नव्हतं म्हणून बहिणीकडे सुद्धा गेले होते, तर दोन तीन दिवसापूर्वी आले, मुलांचे स्कूलसुद्धा सुरू झालेले आहेत. आणि मग आता ह्या दोन तीन दिवसात घरामध्येच थोडंसं मला आवराआवर वगैरे करण्यासाठी वेळ गेला, म्हणून मला व्हिडिओसुद्धा शूट करता आले नाही किंवा माहिती सांगता आली नाही. तर आज खूप सुंदर अशी पूजा झालेली आहे आणि म्हणून विचार केला, महाराजांनी जो काही काल कौल दिलेला आहे, महाराजांनी जशी आज्ञा केलेली आहे त्यानुसार मग मी आज तुमच्याशी माहिती शेअर केलेली आहे. तर तुमचे जे काही प्रश्न असतील, समस्या असतील, ज्या काही अडचणी असतील त्या सगळ्या माझ्या स्वामी भक्त ताई दादांनी कमेंट्समध्ये सांगा. त्यानुसार आपण स्वामींकडे प्रार्थना करून तुम्हाला योग्य ती सेवा सांगू. त्या सेवेने खरंच तुमचे शंभर टक्के सगळे दुःख संपतील, सगळ्या इच्छा पूर्ण होतील. फक्त आणि फक्त तुम्ही महाराजांची नित्यसेवा करायला सुरुवात करा, न चुकता करण्याचा प्रयत्न करा, मग तुम्हाला बघा इतर उपायांचे सेवेंचे लवकर अनुभव येतील. तर भक्त हो, यापुढे सुद्धा तुम्हाला काही गोष्टी खूप छान छान शेअर करायच्या आहेत, ज्या मला माझ्या स्वामी माऊलींच्या कृपेनेच मिळू लागलेल्या आहेत किंवा मिळत आहेत. माऊलींची अखंड कृपादृष्टी जशी माझ्यावर, माझ्या घरावर आहे, तशीच माझ्या या स्वामी परिवारातील प्रत्येक ताईच्या संसारावर असावी, हीच माऊलींकडे प्रार्थना करते. तुम्हाला जर आजची माहिती, व्हिडिओ जे काही मी तुम्हाला आज माझं थोडंसं पर्सनल दुखण्याबद्दल शेअर केलं, तर ते तुम्हाला कसं वाटलं काय हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि जे चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.